आम्हाला एन्काउंटरचा खटला पुढे चालवायचा नाही, अक्षय शिंदेच्या आई-वडिलांची हायकोर्टामध्ये भूमिका. लाडक्या बहिणींची घरोघरी पडताळणी, कार असल्यास योजनेमधून नाव वगळणार, पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांच्या घरामध्ये कार. लाडकी बहीण योजनेवरून बच्चू कडू आक्रमक, योजना महिलांसाठी नाही तर सत्तेमध्ये येण्यासाठी होती, लाडक्या बहिणींनी रस्त्यावरती उतरण्याची गरज, बच्चू कडू यांचा सरकारवर हल्लाबोल. लाडक्या बहिणींचा राजकारणासाठी वापर, लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीवरून रोहित पवार यांची टीका. माझ्या वडिलांनी आम्हाला कधीही त्रास दिलेला नाही, आमची आईच आम्हाला त्रास देत असे, करुणा शर्मा आणि धनंजय मुंडेंच्या मुलाची पोस्ट चर्चेत. करुणा यांना महिना सव्वा लाखाची पोटगी द्या, न्यायालयाचे धनंजय मुंडे यांना आदेश. न्यायालयानं कौटुंबिक हिंसाचाराचा निष्कर्ष काढलेला नाही, मीडियानं जबाबदारीनं अचूक वृत्तांकन करावं, धनंजय मुंडे यांच्या वकील सायली सामंत यांचं आवाहन. राहुल सोलापूरकर विश्वस्त पदावरून पायउतार, भांडारकर इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदाचा दिला राजीनामा, भांडारकर इन्स्टिट्यूटचे राजीनामा स्वीकारला. जितेंद्र आव्हाड यांच्यावर एफ I R दाखल करण्याचे आदेश, भाईंदर मॅजिस्ट्रेट न्यायालयानं दिले आदेश. वैभव राऊत मराठा मोर्चामध्ये बॉम्बस्फोट करणार होता असं वक्तव्य केल्याप्रकरणी न्यायालयानं दिले आदेश. प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील पुलावर पडणार हातोडा, पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यासाठी पूल पाडला जाणार.